नमस्कार सर्वांचं न्यूज इंटरप्रिटेशनच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. ग्लोबल ट्रेड म्हणजेच जागतिक व्यापार हे कोणत्याही अर्थव्यवस्थेचं एक केंद्रबिंदू असतं. प्राचीन काळापासून आत्तापर्यंत आपण समुद्रातूनच हा व्यापार करतो, कारण का हे स्वस्त आहे आणि वेल कनेक्टेड सुद्धा. अजून पण 80 ते 90% व्यापार हा समुद्रातूनच होतो. हल्लीच्या काळात कितीही टेक्नॉलॉजिकल इनोव्हेशन आलं असेल तरीसुद्धा जागतिक व्यापाराचा अवलंबित्व अजूनही समुद्रावरच आहे. व्यापारासाठी वापरल्या जाणाऱ्या मोठी मोठी जहाजं आणि कंटेनर्स यांना छोट्याशा स्ट्रेट्स किंवा चॅनल्स जे भौगोलिक आणि मानवनिर्मित असतं यांना सामोरं जावं लागतं. तर स्ट्रेट्स म्हणजे नेमकं काय? स्ट्रेट्स हा समुद्राचा एक छोटासा अरुंद भाग असतो, जो सहसा दोन मोठ्या समुद्रांना जोडण्याचंही काम करतो. उदाहरण द्यायचं म्हणजे स्ट्रेट ऑफ होर्मूझ. तर स्ट्रेट ऑफ होर्मूझ हे मिडल ईस्टमधल्या persian gulf ला आणि गल्फ ऑफ ओमानला जोडतो आणि पुढे अरबी समुद्रात नेऊन सोडतो. स्ट्रेट ऑफ होर्मूझ हा जगातला खूप महत्त्वाचा आणि निर्णायक असा एक मॅरिटाईम चोक पॉइंट आहे, कारण की जगातलं 21% तेल म्हणजेच क्रूड ऑइल हे स्ट्रेट ऑफ होर्मूझमधूनच जातं. हा एकच असा स्ट्रेट आहे जिथून जहाजं persian gulf मधून गल्फ ऑफ ओमानमध्ये जाऊ शकतात आणि ह्याला दुसरा काहीही पर्याय रस्ता नाही. या स्ट्रेटच्या जवळ जवळपास 8 वेगवेगळी देशं आहेत, जसे की Iran, Iraq, Saudi Arabia, Qatar, Kuwait, Bahrain, Oman आणि युनायटेड अरब एमिरेट्स म्हणजेच UAE. या स्ट्रेट ऑफ हॉर्मुझला बायपास करण्यासाठी पर्याय खूपच मर्यादित आहे आणि ह्याच्यामुळे हा स्ट्रेट जागतिक व्यापारासाठी एक खूपच निर्णायक घटक ठरतो. स्ट्रेट ऑफ हॉर्मुझमधला संघर्ष हा साल 1987मध्ये सुरू झाला, जेव्हा बगदादने इराणच्या काही जहाजांवर हल्ला केला. या गोष्टीला आपण टँकर वॉर असं सुद्धा म्हणतो. सध्याच्या काळात स्ट्रेट ऑफ हॉर्मुझमध्ये इराणचं प्रभुत्व आहे आणि याला कॉम्पिटिशन देण्यासाठी USच्या नौदलाची जगप्रसिद्ध फिफ्थ फ्लीट ही बहारीनजवळ स्थायिक केलेली आहे. इराणने USला आणि त्याच्या शत्रू देशांना बऱ्याचदा धमक्याही दिल्या आहेत की आम्ही हा स्ट्रेट बंद करून टाकू, पण ह्याचा जागतिक व्यापारावर खूप मोठा धक्का बसू शकतो. जेव्हा USने 2019मध्ये ट्रम्पच्या नेतृत्वाखाली इराणियन न्यूक्लिअर डीलमधून स्वतःला विड्रॉ केलं, तेव्हा स्ट्रेट ऑफ हॉर्मुझमधलं वातावरण खूपच ताणावलं होतं आणि ह्यामुळे जगाला वाटत होतं की इराण आणि USमध्ये मॅरिटाईम वॉर होतो की काय.
अशीच एक घटना 2020मध्ये सुद्धा झाली, जेव्हा इराणचे लीडर कसम सोलेमानीची ड्रोन स्ट्राईकमध्ये हत्या झाली. आणि आता इस्रायल हमास आणि इस्रायल लेबननच्या युद्धामुळे सुद्धा स्ट्रेट ऑफ होर्मूझ हे खूपच ताणावलेलं आहे. चीनसाठी सुद्धा स्ट्रेट ऑफ होर्मूझ हा खूप महत्त्वाचा ठरतो. कारण का तर चीनचं 50%हून अधिक तेल म्हणजेच क्रूड ऑइल हे गल्फ प्रदेशातून येतं आणि म्हणूनच चीनचा स्ट्रेट ऑफ हॉर्मुझला त्याच्या फेमस आणि कॉन्ट्रोवर्शियल अशा बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हचा भाग करण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. भारतासाठी आर्थिक योगा स्ट्रेट ऑफ होर्मूझ हा खूप महत्त्वाचा ठरतो. कारण का तर फक्त क्रूड ऑइलच्या डिपेंडन्समुळे नाही, तर गल्फ कंट्रीजमध्ये म्हणजेच गल्फ देशांमध्ये राहणाऱ्या परवासीय भारतीयांकडून भारताला मिळणाऱ्या रेमिटन्सेसमुळे सुद्धा. तर अशा प्रकारे आपण आज स्ट्रेट ऑफ हॉर्मुझबद्दल जाणून घेतलं आणि तिथे होणाऱ्या काही इंटरेस्टिंग घडामोडीसुद्धा. अशाच काही रोचक जिओपॉलिटिकल गोष्टींवर माहिती मिळवण्यासाठी न्यूज इंटरप्रिटेशनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओवर लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद.